गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु मित्रांनो, साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या ह्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या कंपन्यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु मित्रांनो, आप आपल्या सर्वच बंधू भगिनींना तो अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. तर म्हणजेच काय, तर त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीत आपली रक्कम आपली रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास निर्माण होतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे त्र्याण्णव नंबरची कंपनी असलेली डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवणार आहे. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे डॉक्टर रेड्डीज लॅब. आणि डॉक्टर रेड्डीज लॅब ही कंपनी मित्रांनो फार्मास्युटिकल अँड ड्रग्ज या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Sun Pharma, Divi's lab, Torrent Pharma, Cipla, Zydus Life, Lupin, Mankind Pharma, Aurobindo Pharma, Alkem Lab. मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या सेक्टरमधील इतर कंपन्यांपैकी मी sun pharma, Torrent pharma, Cipla तसेच मॅनकाइंड फार्मा, अल्केम लॅब ह्या कंपन्यांच्या अभ्यासाचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही अजून पाहिले नसेल तर पहा. मित्रांनो, ह्या डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आज सन फार्मा ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ ठेवणार आहे, तर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर पहा. तसेच सन फार्मा कंपनीशी डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीची तुलना करा, तसेच अजूनही कंपन्यांशी तुलना करा, त्यातून तुम्हाला उत्तम कंपनी कोणती आहे याचा एक आत्मविश्वास मिळेल. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज डॉक्टर रेड्डीज हे लॅब ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत बाराशे त्रेचाळीस रुपये नव्वद पैसे इतकी होती, जे ह्या किमतीला हा हा शेअर आज बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय किंमत जर बघितली तर ती चौदाशे पाच रुपये होती व बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर ती दहाशे वीस रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे दहाशे अठरा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचा एक शेअर्स सहाशे सत्याहत्तर रुपये ह्या कमीत कमी किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचा एक शेअर्स दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे तीनशे तीन रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख तीन हजार आठशे अठरा करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे त्र्याण्णव नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचा दोन हजार पंचवीस सालचा नफा तोटा जर बघितला तर दोन हजार पंचवीस साली डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीला पाच हजार सातशे तीन पॉईंट पन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा म्हणजे करोत्तर नफा पाच हजार सातशे तीन पॉईंट पन्नास करोड रुपये झालेला आहे. मित्रांनो कोणते मित्रांनो डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली पाच हजार पाचशे त्रेसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली चार हजार चारशे सत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली एकवीसशे बारा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली एकोणीसशे तीन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो मित्रांनो कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीची सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत सध्या एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा सध्या डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीत पस्तीस पॉईंट बावन्न टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं, यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीत सत्तावीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा सव्वीस पॉईंट चौसष्ट टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली एकोणीसशे तीन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत बऱ्यापैकी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली पाच हजार सातशे तीन पॉईंट पन्नास करोड रुपये झालेले आहे. म्हणजेच नेट प्रॉफिटमध्ये सतत भरघोस वाढ झालेली आहे. त्यामुळेच डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे दहाशे अठरा रुपये, पाच वर्षातील कमीत कमी किंमत सहाशे सत्याहत्तर रुपये, दहा वर्षातील कमीत कमी किंमत तीनशे तीन रुपये अस होती, ती आत्ता सध्या बाराशे त्रेचाळीस रुपये नव्वद पैसे झालेले आहे. म्हणजे थोडक्यात काय, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी दहा हजार सॉरी दहाशे अठरा रुपये. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी गुंतवलेले दहाशे अठरा रुपये, पाच वर्षापूर्वी गुंतवलेले सहाशे सत्याहत्तर रुपये, दहा वर्षापूर्वीतील कमीत कमी किंमत म्हणजे तीनशे तीन रुपये, आत्ता करंट व्हॅल्यूला बाराशे त्रेचाळीस रुपये नव्वद पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, लमसममध्ये जर बघितलं तर डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीत दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे तीनशे तीन रुपयेचे आत्ता बाराशे त्रेचाळीस रुपये नव्वद पैसे झालेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं दहा वर्षात चार पॉईंट एक पट एवढा नफा दिलेला आहे. म्हणजे त्या दहा वर्षापूर्वी गुंतवलेली किंमत चार पट वाढलेली आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डी ठेवली असती तर ती किती पट वाढली असती हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत एफ आय आय. प्रमोटर हे गुंतवणूकदार घटक मोठे नाही आहेत, त्यांचा हिस्सा फक्त सव्वीस पॉईंट चौसष्ट टक्के आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्याहून अधिक असते, परंतु डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीत ते फक्त सव्वीस पॉईंट चौसष्ट टक्के आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की डॉक्टर रेड्डीज लॅब ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नफ्यात राहिलेली कंपनी आहे, परंतु शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्याहून कमी आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅब ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, तसेच आपल्या बंधू भगिनींना शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम शेअर निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत.
परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. भारत माता की जय.